नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय dnyanradha creation YouTube channel. या चॅनलच्या आपण सध्या भविष्यवेध भागात आहोत. त्यात राशी कशी, राशी ही अशी कशी या भागात आपण सध्या मुक्त संचार करत आहोत. कसं असतं बघा ना, शब्दावरनं शब्द जोडला जातो, तसं तुमच्या प्रश्नांमधनं विषय निघत जातो आणि त्या विषयावरनं थोडंसं मी पहिल्यांदाच तुम्हाला क्लिअर केलेलं की मी कोणी भविष्यवेत्ता बित्ता नाही, पण माझा याच्यावर अभ्यास आणि वाचन आहे. तर त्या याच्यात मी तुम्हाला राशीची भाग सांगितले, राशी कशी हे सांगितले, राशीचे गुणधर्म सांगितले. तर त्याच्यावर लगेच पुढचा प्रश्न आला की कोणत्या राशीच्या व्यक्तीनं काय टाळावं हे तरी सांगा. सांगणार, माझ्या हिशोबानेच सांगणार. हां, जसं तुम्हाला मी पहिल्यांदा सांगितलं की मी राशीच्या बाबत जे वैविध्य किंवा राशीचे जे गुणधर्म हे सांगितले, प्लस मायनस म्हणणार नाही मी एवढ्याच करता की प्रत्येक माणसात कमी जास्त असतंच काहीतरी, पण तो त्याच्या जागी श्रेष्ठ असतो, असं माझं मत आहे. हे जे माझ्याकडं आहे ते कदाचित तुमच्यापैकी एखाद्याकडं नसेल, पण जे तुमच्याकडं आहे ते माझ्याकडे नसेल. त्यामुळं तो तो आपल्या जागी श्रेष्ठ असतो. मला कोणालाही श्रेष्ठ अथवा कनिष्ठ म्हणायचं नाही आहे. हां, पण जे राशीचे गुणधर्म जर सांगितले गेलेले आहेत त्या गुणधर्मामधनं जर कुठली गोष्ट आपण टाळू शकत असेल किंवा त्यात बदल करता येत असेल तर करावा ना. भविष्य भविष्य म्हणजे काय? तुमच्या पुढील येणाऱ्या कालावधीमध्ये कुठल्या गोष्टी तुम्ही आज टाळल्या तर भविष्यकाळात तुम्ही जास्त सुखी व्हाल. कारण शेवटी परत सुख हा शब्द इतका गोंधळात पाडणार आहे ना, म्हणजे एखाद्याला स्वतःकडं मर्सिडीज असणं सुखाचं वाटतं, म्हणजे मी सुखी आहे असं वाटतं. माझ्यासारखा म्हणतो मला फोर व्हीलरच नको, आहे ती माझी टू व्हीलर मस्त, दोन वेळाला जेवाय खायला मस्त चवीचं टाकाटक मिळालं, मी सुखी आहे. एखादा बेरोजगार म्हणतो मला आत्ता नोकरी लागली ना, कुठलीही अपार्ट फ्रॉम my education कुठलीही नोकरी लागली तर मी सुखी असेन. तुमच्यापैकी एखाद्याच्या मनात असंही असेल मला आलिया भेटली तर मी सुखी होईन. हा, ती आता आलिया गेली रणवीर बरोबर, पण भेटली असती तर चाललं असतं नाही का. तिनं रणवीरशी लग्न केल्यानंतर तुमच्यापैकी किती जण उपाशी होते आठवून बघा. बऱ्याच जणांना अन्नही गोड लागेन असं झालं होतं.
मग ते सुखी नव्हते का? का ते आता कधीच सुखी नसणार आहेत? असणार आहेत ना. तर ठीक आहे ना, आली आहे गेली, दुसरी येईल, आना जाना तो चला रहता है ना. हे लक्षात घ्या, सुख हे मान्यावर आहे. पण खूप वेळेला असं असतं की आपल्या भविष्यकाळातल्या एखादी मोठं संकट आज आपण वर्तमान काळात काही बदल केले तर त्यातनं चुका सुधरून ते संकट माइल्ड होऊ शकतं किंवा नाहीसं होऊ शकतं. बघा, पटलं तर घ्या. कसं आहे ना, समजा मला आज केलेल्या एखाद्या गोष्टीमुळं 3 वर्षानंतर त्रास होणार आहे, ती गोष्ट आज जर माझ्या हातनं टाळली गेली तर 3 वर्षानंतरचा त्रास आपोआप नाहीसा नाही का झाला? आता परत ही गोष्ट मान्यावर आहे. तुम्ही मानलीत तर आहे, नाही मानलीत तर नाही आहे. चला एनिहाऊ आपण आपल्या विषयाकडे जाऊ. सगळ्यात पहिली येते मेष राशी, मंगळ, महापराक्रमी, धडक, मेंढा, शीघ्रकोपी. मेष राशीची व्यक्ती कार्यतत्पर असतात. त्यांना एक शिखर गाठलं की दुसरं शिखर गाठायची घाई असते. मी त्यांना एवढंच म्हणेन, सेकंड थॉट घ्या. आपल्या स्पष्ट आणि फटकळ स्वभावामुळे समोरचं दुखावलं तर जात नाही ना, याचा एकदा विचार करा. कशाला ना, आपण जे वाक्य समोरच्याला बोलतोय तेच वाक्य समोरच्याने आपल्याला बोललं तर आपल्याला काय वाटेल ह्याचा निश्चित एकदा विचार करा आणि मग वाक्य टाका. बघा, तुमचं तुम्ही चेक करून बघा. रोज तुमच्या मतामुळे तुमच्या नावाने खडे फोडणाऱ्या 50 माणसात एकदम घट होऊन 25-30 कमी झालेत का नाही? हो, तुमचं चुकत नसतं, परखड व्यक्तिमत्व म्हणूनच तुम्ही ओळखले जाता, पण सांगण्याची पद्धत बदलता येते. समोरच्याला डायरेक्ट बावळट म्हणण्यापेक्षा ठीक आहे तू थोडा हुशार आहेस राहू दे असं म्हणूनही सांगता येतं. आपल्या व्यक्तिमत्वात हा जो एक परखडपणा आहे ना तो तसाच ठेवा, फक्त टोचणारे शब्द टाळा. कदाचित तुमच्या आयुष्यात फार मोठा फरक पडेल. दुसरी गोष्ट, सगळ्याच गोष्टी एक घाव दोन तुकड्यांनी होत नसतात.
काही गोष्टी प्रेमानेही होतात, काही गोष्टी भिजत गोंगडं ठेवूनही होत असतात. या गोष्टीचा एकदा विचार करा. प्रत्येक गोष्टीचं उत्तर आत्ता आणि लगेच मिळालंच पाहिजे असा आग्रह ठेवण्यात अर्थ नसतो. काही गोष्टींना थोडा वेळ द्यावा लागतो, तो वेळ जाऊनच त्या गोष्टी मार्गस्थ होत असतात. 100तली 90 महत्त्वाची कामं तुम्ही इथून करा, नाही अशातला भाग नाही. जी 10 राहतात ना, विशेषतः संसारातली, ती इथून करा. बघा, तुमच्यावर चिडणारे लोकही तुमच्यावर प्रेम करू लागतील. ते आजही करतायत, पण थोडासा दरारा आणि दहशत वाटते. आदरयुक्त भीती आणि भीतीयुक्त आदर यातला फरक ओळखायला शिका. बघा ओके होतंय का नाही. हां, ही गेल्यानंतर येते ना ती वृषभ रास असते. मी वृषभ राशीला एकच सांगेन, थोडासा आतला गाभा बघायला शिका. वरचं आवरण किती सुंदर असलं तरी आत कदाचित काही चुकीचं किंवा आपल्याला पसंत नसलेलं निघू शकतं. जसं मी मेषेला सांगतो ना की तुम्ही काही गोष्टी इथून बघा, तसे मी वृषभेला सांगतो काही गोष्टी इथून बघा. प्रत्येक गोष्ट ही सुंदरच दिसली पाहिजे अशातला काही भाग नाहीये. एखादी ओबडधोबड किंवा आपण म्हणतो सजवलेली वस्तू नसली तर ती उपयुक्त जास्त असू शकते. त्यामुळं प्रत्येक गोष्ट सौंदर्याच्या व्याख्येत बसवू नका आणि प्रत्येक गोष्ट इथून बघू नका. काही गोष्टी व्यवहारिकपणे आणि हे थोडंसं वर्णनात्मक कमी बोललात, टू the point बोललात, तुमचा निम्मे श्रम वाचतील एवढं निश्चित आहे. आणि जे तुमच्यापासनं लांब पळून जातात ते कदाचित तुमच्या जवळ येतील. वर्णन किंवा आपण त्याला काय म्हणतो, खूप डीपली समजावून सांगणं काही वेळेला आवश्यकता नसते. प्रत्येक वेळेलाच ते बरोबर असतं अशातला भाग नाही. हां, एखाद्या वेळेलाच ते बरोबर असतं. काही वेळेला चार शब्दात सांगितलं ना तर समजतं. ह्याची तुम्ही जर काळजी घेतली, समोरच्याचं मन ओळखायला थोडंसं शिकलात, माझं मन म्हणजे करेक्ट मीच ते करतो असं नसतं. दुसरी गोष्ट, ओझ्याच्या बैलाप्रमाणे जे तुम्ही काम करता ना, ते काम करणं सोडून द्या. कामात थोडासा इंटरेस्ट घ्या आणि आपल्या हातातलं काम आपल्याला कसं सजवता येईल त्याच्याकडं लक्ष द्या. भले ते तुमच्या मनाविरुद्धचं असो, पण आता पडलंय करणं भाग आहे ना, सजवण्याकडं लक्ष द्या, सुजवण्याकडं नाही. खूप वेळेला एकाच पद्धतीनं काम करत बसता तुम्ही आणि जुन्याच रूढींना किंवा रूढीप्रिय मानले जाता तुम्ही, जुन्याच पद्धतीनं सोडवायचा प्रयत्न करता. त्यापेक्षा काही काही वेळेला विज्ञानाची कास धरावी, नव्या पद्धतीनं सोडवून बघावं आणि ते जर हेल्पफुल होत असेल आणि आपले कष्ट कमी होत असतील. मुळात वृषभेचा प्रॉब्लेम हाच आहे, भयानक कष्ट करतात, एखाद्या गोष्टीच्या मागं लागतात तर हात धुवून लागतात, पण त्यांच्या आधी दुसरे लोक ती कामं लवकर पूर्ण करू शकतात, कारण ते मॉडर्न टेक्नॉलॉजी ॲक्सेप्ट करतात. बघा विचार करून, जर असं केलं तर कदाचित तुमचे निम्मे कष्ट वाचतील, कष्टही वाचतील, एनर्जी टिकेल. संध्याकाळी घरी गेल्यानंतर जे तुम्ही असे करून पडता, त्याच्याऐवजी घरी गेल्यानंतर बायकोशी किंवा नवऱ्याशी चार गोष्टी गप्पा गोष्टी करू शकाल, गुलू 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 करून. ती तुमच्या राशीचं महत्त्व आहे आणि वैशिष्ट्यही आहे. राईट?